नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर लोखंडी कूलर अडीच फूटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर टी व्ही टेबल प्लायसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चौदा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय श्रावण भोंडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा. सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. विजय रोगे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सहाशे त्र्याहत्तर, राहणार गौराडा, इलेक्ट्रिक स्कूटीचे विजेते.
दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. सूरज डोये, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोनशे छत्तीस, राहणार वेगाव, तीन बाय सहा बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. ज्ञानेश्वर मेसेकर, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार सातशे आठ, राहणार वांजरी, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. प्रतिज्ञा गेडाम, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार सातशे एकोणसत्तर, राहणार कोरंबी मारेगाव, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. नव्या वैभव एरकाळे, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार नऊशे एकाहत्तर, राहणार फुकटा हिंगणघाट, रोलिंग चेअरचे तिसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर लोखंडी कूलर अडीच फूटसाठी तीन ग्राहक विजेते होते. मायाबाई निर्गुण कार्लेकर, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सातशे त्र्याऐंशी, राहणार गदाजी बोरी, लोखंडी कूलर अडीच फूटचे पहिले विजेते. गीता सोनटक्के, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार नऊशे पस्तीस, राहणार जामगाव, लोखंडी कूलर अडीच फूटचे दुसरे विजेते. देवी विशाल भालदान, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार नऊशे चौऱ्याण्णव, राहणार वणी. लोखंडी कूलर अडीच फूटचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर टीव्ही टेबल प्लायसाठी तीन ग्राहक विजेते होतील. काव्या निलेश गेडाम, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार पाचशे अकरा, राहणार सैदाबाद. टीव्ही टेबल प्लायचे पहिले विजेते. नंदूभाऊ मानकर, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार आठशे एक्क्याण्णव, राहणार एरंडगाव. टीव्ही टेबल प्लायचे दुसरे विजेते. सुरेखा ब्रह्मदेव काडमेघे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार चारशे चौतीस, राहणार बांद्रा. टीव्ही टेबल प्लायचे तिसरे विजेते. सहाव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. देव्यांशी गेडाम, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार चारशे त्र्याऐंशी, राहणार मारेगाव. फायबर डायनिंग टेबलचे पहिले विजेते. मेघा दिनेश खडसंग, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार दोनशे नव्याण्णव, राहणार खैरी. फायबर डायनिंग टेबलचे दुसरे विजेते. रमेश कोडापे, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, राहणार कोतुर्ला. फायबर डायनिंग टेबलचे तिसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चौदा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदावे मधील रविवारचा आहे आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.